एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भोई समाज भूषण व कै विश्वनाथ शिंदे कल्याणकारी संस्था यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन. दिनांक तेरा सांगली जिल्हा प्रतिनिधी सुभाष आपटे. सांगली येथे भोई समाज भूषण व कैलासवासी विश्वनाथ शिंदे कल्याणकारी संस्था सांगली यांच्या वतीने सालाबाद प्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाला भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी योग्य पद्धतीने महाप्रसादाचे नियोजन केले होते. त्यामुळे आलेल्या भाविक व बंधू व भगिनी यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. यावेळी भजनाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये ज्येष्ठ व युवक व महिलांनी सुद्धा सहभाग घेतला होता. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.